आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यामध्ये 28 तलाठी आणि ग्रामसेवकांनी मिळून सुमारे 25 कोटींचा घोटाळा केला होता. या प्रकरणी अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 28 आरोपींवर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल करण्यात आले होते. दरम्यान 240 गावांमधील शेतकऱ्यांच्या नावावर बोगस अनुदान हडप करून वेगवेगळ्या नावाने ते आपल्या खात्यात वर्ग केले होते. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालेला आहे. हा गुन्हा जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्यानंतर या विभागाने आतापर्यंत 6 आरोपींना अटक केली आहे. त्यानंतर आज सातवा आरोपी बाळू लिंबाजी सानप याला बीड येथील राहत्या घरी नंदनवन कॉलनीतून अटक करण्यात आली आहे. बाळू सानपच्या घरी पहाटेच या पोलिसांनी छापा मारला आणि यामध्ये बाळू सानपला अटक केली आहे. दरम्यान सानप याला अंबड न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्याला 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सानप याने 1,35,57,000 रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. दरम्यान त्याच्याकडे डोमलगाव, भगवाननगर, चुरमापुरी, महाकाळा, आपेगाव, जामखेड ही गावे होती. या गावातील शेतकऱ्यांच्या नावावर त्याने अनुदान हडप केले होते. त्या प्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. यापूर्वीच्या अनुदानासंदर्भातील सर्व बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा EDTV news हे यूट्यूब चॅनल आणि आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.